आम्ही आमची बाजू या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर ठेवावी म्हणून आज आपल्याला या ठिकाणी निमंत्रण केलेलं आहे. तर मी आपला जास्त वेळ न घेता या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. लातूर शहराला सुसंस्कृत राजकारणाचा वारसा लाभला आहे. लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय निलंगेकर साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अमितजी देशमुख साहेब यांनी या वारसा जपलाय हे आपण सर्वांनीच पाहिलं. परंतु काल प्रभाग क्रमांक 5 आणि 18ची जी सीमा आहे, या सीमेवरती जो विकास कामाचा सुरुवात आमदार अमित विलासराव देशमुख साहेब एक लोकने प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी करीत होते, त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमामध्ये घुसून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. तो पोलीस प्रशासनाच्या वतीनं हाणून पाडला. परंतु ही जी कृती आहे, ही कृती कुठेतरी या राजकीय जो संस्कृतपणा या वारसा लाभलेला आहे, याला कुठेतरी गालबोट देणारी होते. महत्वाचं म्हणजे लातूरच्या जनतेनं असा गुंडगिरी, ही गुंडगिरी प्रवृत्ती कधी पाहिलेली नाही आणि सहन केली. ही गुंडगिरी प्रवृत्तीच होती जी की कार्यक्रम सुरू असताना बॅरिकेड्स तोडून भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते पळत कार्यक्रमस्थळी येत होते आणि त्यांना पोलीस प्रशासन त्या ठिकाणी अडवत होते. अशा पद्धतीचं कधी कधीही आजपर्यंत या शहराने पाहिलेले नाही. विरोधासाठी विरोध झाले असतील, आंदोलनं झाले असतील, परंतु अशा पद्धतीचं कधीही आंदोलन यापूर्वी कधीही कुणी केलेलं नाही. आणि विशेष म्हणजे हे आंदोलन याला कुठलीही पोलीस परवानगी सुद्धा दिलेली नाही. अशा या कृत्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. महत्वाचं म्हणजे आदरणीय अमित गुलाबराव देशमुख साहेब या राज्याचे मंत्री असताना, या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तरीय योजनेतून 2022 साली 68 कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर झाला. त्यावेळी आमचे महापौर म्हणून विक्रांतजी गोजमगुंडे त्या ठिकाणी कार्यरत होते. आणि या निधीमधूनच शहरामध्ये विविध प्रभागामध्ये विकास कामं सुरू आहेत, सुरू झालेली आहेत, काही पूर्णत्वास आलेली आहेत. त्यापैकीच काही कामाची सुधारित मंजुरी, कार्यारंभ आदेश, वर्क ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, तो दिनांक 20/5/2025 रोजी महानगरपालिकेनं संबंधित ठेकेदाराला दिलेला आहे. आणि त्यातल्याच काही कामाचे भूमिपूजन मागच्या काही 15 दिवसापासून आपण पाहतोय, त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये आणि काल.
परंतु आपलं अपयश लपवण्यासाठी आपण 5 वर्ष प्रभागात कुठलंही काम नाही केलं आणि माझ्या घरासमोरचा रस्ता रस्ता मंजूर होऊन तो त्याचा शुभारंभ होतोय, हे कुठेतरी पोटदुखी झाल्यातून हा प्रकार झाल्याचं दिसतो. भारतीय जनता पार्टीचं सुद्धा नाव वापरून कुठेतरी स्वतःची चमकोगिरी करण्याचा कालचा तो केविलवाणा प्रयत्न होता. अशा पद्धतीचं राजकारण आजपर्यंत लातूरमध्ये कुठेही झालेलं नाही. तशी कधी नोंद मी सध्या ऐकिवात नाही. लोकप्रतिनिधीमधून खासदार किंवा आमदार जर एखाद्या विकास कामाचा सुरुवात, शुभारंभ करत असतील तर त्यात गैर काय? आणि याबाबत हे विचारणारे आहेत तरी कोण, याचा सुद्धा त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं हे जे काल त्यांनी कृत्य केलं हे खरं तर नैराश्यपोटी त्यांनी केलेलं आहे. या कृत्याचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. अशी गुंड प्रवृत्ती, गुंडगिरी या आधी कधी खपवून घेतली नाही, यापुढे सुद्धा खपवली जाणार नाही. मी यानंतर आदरणीय तात्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या पत्रकार परिषदेसमोर.